रांजणी तालुका आंबेगाव येथील हांडेमळ्यात चोरट्यांच्या मारहाणीत आबासाहेब रामचंद्र हांडे वय वर्ष 70 हे ज्येष्ठ शेतकरी जखमी झाले. चोरट्यांनी शैला आबासाहेब हांडे यांच्या गळ्यातील 3 तोळ्याचे मंगळसूत्र लंपास केल्याची घटना घडली. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. याबाबत माहिती अशी की रांजणी गावच्या दक्षिणेला हांडे वस्ती आहे. तेथे आबासाहेब रामचंद्र हांडे हे शेतकरी राहतात. त्यांच्या नवीन बंगल्याचे काम सुरू आहे, त्यामुळे ते त्यांच्या जुन्या घरातच राहत आहेत. मंगळवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी घराचा दरवाजा जोराने ढकलून आत प्रवेश केला. घरात आबासाहेब रामचंद्र हांडे व शैला आबासाहेब हांडे हे झोपले होते. चोरट्यांनी आबासाहेब हांडे यांना काहीतरी भूल देऊन त्यांना काठीने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस शैला हांडे यांना जाग आली. त्यांनी पाहिले तर 3 चोरटे बाबासाहेब हांडे यांना काठीने मारहाण करत होते. त्यावेळी शैला हांडे यांच्या गळ्यातील 3 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी हिसकावून घेतले. शैला हांडे यांनी जोराने आरडाओरडा केला. त्यावेळी आतल्या खोलीत असलेले वैभव हांडे व अर्चना हांडे हे बाहेर आले. त्यावेळी चोरट्याने तेथून पळ काढला. आरडाओरडा केल्याने शेजारी राहणारे गुलाब हांडे, संपत हांडे, सुधाकर हांडे, मधु हांडे, सुनील हांडे, अमोल हांडे घटनास्थळी आले. मारहाणीत जखमी झालेले आबासाहेब हांडे हे बेशुद्ध झाले होते. त्यांना मंचर येथील सेवन सिटी हॉस्पिटल उपचारासाठी दाखल करण्यात आले. मंगळवारी सकाळी मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे, यशवंत यादव व त्यांचे सहकारी दाखल झाले. तसेच गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस अधिकाऱ्यांसह श्वान पथक देखील दाखल झाले होते. त्यांनी घटनास्थळी पाहणी केली. चोरट्यांनी घरातील सुटकेस बॅग फेकलेली आढळून आली. त्या सुटकेसमधील वस्तूंचा वास श्वानाला घेऊन चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. चोरट्यांनी दरम्यान या घटनास्थळावरून जवळच असलेल्या नागापूर गावच्या हद्दीत टाकेमळ्यातील रघुनाथ विठोबा भोर यांच्या घराच्या मागील बाजूच्या खिडकीतून चोरांनी आतमध्ये प्रवेश केला. त्यांनी मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडाने घरातील कडी उघडली. त्यावेळेस वेळेत जाग आलेली रुपाली निलेश दाभाडे यांनी मोठ्याने आरडाओरडा केला. त्यांनी घरामागील राहणाऱ्या बाळू शंकर भोर यांना फोनवरून चोर आल्याचे सांगितले, परंतु त्यांच्या घरांना बाहेरच्या बाजूने चोरट्यांनी कडी लावली होती. त्यांनी पोलीस पाटील संजय पोहकर यांना घटनेची खबर दिली. पारगाव कारखाना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांना घटनेची माहिती दिली. पारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.
ते डोके बिक्यात नाही मारलं म्हणून काय.
मारहाण कुठं कुठं झाली?
हे.
मानाला?
हा, हे असं रक्त निघालं.
ही शिर धरती.
शिर.
सुजलंय मुक्का मार.
हा.
काळं निळं झालं.
मुका मार राहणार.
गोल एवढा गोळा आला होता सुरुवातीला तर.
त्याला असं श्वास घेता येणार.
तुमचं काय काय नेलंय?
माझं काय ना, गळ्यातलंच नाही.
ते किती तोळ्याचं होतं?
हा.
3 तोळ्याचं.
हा, हे काय इथे एक नंबरचं घर कौलाचं.